म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिसची आपण गणपती विसर्जन करतोय, त्या शेतांची काय वाट लागत असेल आ, कोणालाही ते कळत नाही.
वाट लावतोय आपण.
राजेंद्र भट सर आहेत, ज्यांनी खूप छान एक पुस्तक लिहिले, शेती आणि सण. गणपती पूर्वी कसा व्हायचा कोकणात किंवा कोणत्याही याच्यात, शेतातली माती आणायची, त्याचा गोळा करून एक आकार द्यायचा त्याला, तो भलेही गणपती दिसो न दिसो फरक नाही पडत.
हम्म.
तो आकार दिल्यानंतर त्याच्यावर तुम्ही ते अष्टपत्री वाहता गणपतीला, त्याच्यावर दही दूध त्याला तुम्ही अर्पण करता, तूप त्याच्यावर टाकता, म्हणजे पंचामृत टाकता, त्याच्यावर साखर टाकता, गूळ टाकता, सगळं. त्या मातीमध्ये मायक्रोब्स असतात. आणि गणपतीचा सण कधी असतो? जेव्हा भाताच्या पोटऱ्यांमध्ये दूध भरत असतं, म्हणजे त्याचा दाणा तयार होण्याची प्रोसेस झालेली असते.
हा, तयार तयार सुरू झालेली असते.
त्यावेळेला ना भाताला सगळ्यात जास्त व्हिटॅमिनची गरज असते, म्हणजे वेगवेगळ्या न्यूट्रियंट्सची गरज असते. आता जेव्हा तुम्ही ती माती घेतली, त्या मातीवर तुम्ही दही, दूध, तूप वगैरे सगळं टाकलं, त्या मातीमध्ये बॅक्टेरिया, एक चांगला बॅक्टेरिया, या दही दूध तुपावर तो बॅक्टेरिया प्रचंड वाढतो, प्रचंड वाढतो. It's a good bacteria, okay. त्याच्यामध्ये तो गोडवा पण आलेला आहे. त्याच्यावर तुम्ही त्या सगळ्या पत्री टाकता, त्या पत्रीतले जे सगळे औषधी गुणधर्म असतात ना, ते त्या मातीमध्ये उतरतात.
ओ.
आणि मग गावातली लोक जाऊन गावाच्या वरच्या अंगाला जातात आणि तिकडे त्या गणपतीचं विसर्जन केलं जातं ओहळामध्ये, आणि
हम्म.
हो हो हो, पाणी तर.
ते पाणी सगळ्या शेतांमध्ये पसरतं.
हा.
So it's a tonic you are giving to the entire farm.
हो.
वाव.
आणि गावातली सगळी लोक जेव्हा ते अशा पद्धतीने गणपतीचं विसर्जन करतात, तेव्हा amount of nutrients you are putting in the water, आणि ते सगळं पाण्याद्वारे त्या शेतामध्ये पसरतंय.
करतात हा.
हम्म. ओ हो हो.
आता कोकणामध्ये दीड दिवसाचा गणपती का? कारण कोकणातलं क्लायमेट हॉट अँड ह्युमिड असतं.
हम्म.
सो तुम्हाला दीड दिवसामध्ये ते तुमचं कल्चर तयार होतं.
<laughs> येस.
हो.
तुम्ही थोडंसं पुण्या विण्या साईडला गेला पाच दिवस लागणार, विदर्भात गेला तुम्हाला दहा दिवस लागणार.
दहा दिवस लागणार. ओ
हो,
म्हणून ते गणपतीचे दिवस असे.
my God.
हे सगळं science आहे, हे खूप सायंटिफिक आहे.
सायंटिफिक आहे.